Peace. Mm -hmm. कहाओ अच्छा करो जल्दी पृथ्वीराज बाबा पाटील यांची प्रचार दौरा परभात फेरी या आपण पाहतोय आज सांगेवाडीमध्ये या गावामध्ये त्या फार पूर्ण येईल मिळेल अशी अपेक्षा आहे प्रतिसाद बघता सांगलीवर बाबांच्या पद बाबाच्या कडे पाटील बरोबर येईल बाबांना चांगल्या मदतीने घेतील अशी अपेक्षा आहे आता जो ज्येष्ठ मानत बनलेला आहे त्यावर आपलं लक्ष देईल जनता बाबाचा पाठीमागा आहे त्याचं आपलं लक्ष देईल आता चांगलं वातावरण सांगितलं माझी भावना आहे बोलतो की आपण ज्येष्ठ अध्यक्ष सांगलीवाडी चांगली विधान सभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा गुहरराव पाटील यांना भरपूर मतदार निवडून द्यायसाठी सर्व सांगलावाडीकरांनी कटिबद्ध असून आम्हाला असा विश्वास आहे की सांगवाडीचे एकूण मतदार एकोणीस हजार असून सर्वचे सर्व शंभर टक्के मतदार पृथ्वीराज बाबाच्या पाठीचे असून यावेळी आमदार म्हणून पृथ्वीराज बाबा हे शंभर टक्के निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे

जर आपण मतदान नाही केलं आपलं मत हे अमूल्य आहे जर आपण मतदानच नाही केलं तर आपणच आपली किंमत शून्य केल्यासारखी आहे आपलं एक मत हे निर्णय बदलू शकत त्यामुळं प्रत्येकाने मतदान करणं हा त्याचा हक्क आहे आणि तो बजावलाच पाहिजे आणि जास्तीत जास्त मतांनी आपण बाबांना निवडून द्यायचं आहे त्यामुळं जास्तीत जास्त मतदान करा आणि आपला मतदानाचा हक्क बजावा नमस्कार अमृता चोपडे राष्ट्रवादी युवती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सांगलवाडीमध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री पृथ्वीराज बाबा गुलाबराव पाटील यांच्या प्रचारार्थ पदयात्रा निघत आहे तर या पदयात्रेमध्ये चिमुकल्यांपासून अगदी ज्येष्ठांपर्यंत सगळे अतिशय उत्साहीपणे सहभागी झालेत आणि यावरूनच करत आहे की बाबांच्यासाठी येत्या निवडणुकीमध्ये ते प्रेमरूपी आशीर्वाद म्हणून त्यांचं मतदान बजावणार आहेत येत्या वीस तारखेला लोकशाहीचा उत्सव सर्व मतदार साजरा करत आहेत तर मी स्कृते जनतेला एक आवाहन करू इच्छिते आ, सांगली विधानसभा क्षेत्र क्रमांक दोनशे ब्याऐंशीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांना आपण जास्तीत जास्त मतदान करूयात आणि त्यांना आघाडीचा एक सूज्ञ तुमच्या माझ्या हक्काचा नेता म्हणून विधानसभेत पाठवूयात आणि सांगलीवाडीची जनता या तयारीत आहे आणि हा जल्लोष करण्यासाठी आम्ही ही पदयात्रा काढतो आहेत आणि आपण पाहत आहात की स सर्व महिलासुद्धा या पदयात्रेमध्ये अतिशय आनंदाने सहभागी झालेल्या दिसून येत आहेत धन्यवाद नमस्कार मी कदम आज आपण सांग सांगली विधानसभा मतदारसंघाचे सांगलीचे अतिशय उमेदवार पाटील यांच्या प्रचारात रॅलीची निवडणूक केली आहे आणि आमच्यासोबत बाबांच्या सोबत काँग्रेस पक्षाने ठाकरे शरदचंद्र पवार मला खूप आणि त्याचा पक्ष सगळ्या मित्र सर्व मित्र मित्रपक्ष असे सर्वांनी मिळून मिळून समाजवाटमध्ये रॅलीचं आयोजन केले आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला बाबांचं दोन नंबरचं बदल राबून दा, बाबांच्या आत पंजाब हा घटन राबवून तुम्ही बाबांना भक्तोषण त्यांनी विजयी करा आणि आम्ही असं समाजवाटी गेल्या बाबांना पंधराशे मतांनी लीड मिळालेली होतं ह्यावेळेस चार हजार मतांनी लीड देऊन बाबांना लीडा बाबाराज बाबा सर्व महिलांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि थेट आहे त्या पूर्ण पाठिंबा महाविकास आघाडीचे अदिती तुम्ही बाबा व्यक्ती अगदी तळागाळात लोकांवर आहे आणि सगळ्यांसाठी तळमळी काम करणार असे त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांना जोडून द्यायचं आणि त्यासाठी सगळ्यांच मतदान करायचं आहे आपल्या कुत्रे बाबांचा जिन्मा आहे आणि हे मतदान वीस तारखेला सर्वात सगळ्या लोकांनी मतदान करून आपल्या तरुणावर काम करणारे आणि चांगल्या मिळण्याचं आपलं कर्तव्य आहे